माझ्याकडे अशी एक डिमांड आली होती की A4 पेपरमध्ये शाळांची प्रश्नपत्रिका कशी तयार करा आणि त्यासाठी मार्गदर्शन हवे आहे. मग हे मार्गदर्शन ईमेल किंवा चॅनलच्या कॉमेंट्सद्वारे करणे मला प्रशस्त वाटले नाही, कारण त्याने समस्येचे योग्य निराकरण होईल असे नाही. म्हणून त्यासाठी हा व्हिडिओ केला. व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा. यातून मायक्रोसॉफ्ट वर्ड, एक्सेलचा उपयोग आपल्या कामामध्ये कसा करावा हे पण समजेल. चला तर आपण पाहूया शाळांसाठी प्रश्नपत्रिका कशी बनवायची आणि ती A4 आकाराच्या पेपरमध्ये. प्रश्नपत्रिका तयार करण्याची पद्धत. शाळांसाठी प्रश्नपत्रिका तयार करताना खालील गोष्टी लक्षात घ्या. प्रश्नपत्रिकेचे शीर्षक, शाळेचे नाव वरच्या बाजूला मोठ्या अक्षरात लिहावे. विषयाचे नाव, इयत्ता हे पण लिहावे. परीक्षा कुठल्या सत्राची आहे, वार्षिक आहे, कशी आहे त्याचं विवरण द्यावं, वेळ आणि पूर्ण गुण हे सर्व द्यावे. प्रश्नांचे स्वरूप आणि मांडणी. प्रश्नपत्रिका A4 कागदावर व्यवस्थित बसण्यासाठी प्रश्नांचे स्वरूप सोप्या आणि सुवाच्य फॉर्मॅटमध्ये तयार करा. प्रश्नांचे प्रकार. संक्षिप्त उत्तरे द्या, शॉर्ट आन्सर. प्रत्येक प्रश्नासाठी 2-3 ओळी पुरेशा. योग्य पर्याय निवडा, MCQS. प्रत्येक प्रश्नासाठी एक ओळ पुरेशी. रिकाम्या जागा भरा, फिल इन the blanks, म्हणजेच उत्तरासाठी जागा ठेवून प्रश्न लिहा. योग्य जोडी लावा, मॅच the following. तालिकेच्या स्वरूपात मांडणी. लघु उत्तरात्मक प्रश्न, उत्तरासाठी 6-7 ओळी सोडा. निबंध किंवा विस्तृत उत्तर, उत्तरासाठी अर्धा किंवा पूर्ण पान सोडा. संक्षिप्त उत्तरासाठी प्रत्येक प्रश्नाखाली 2 ते 3 ओळी लिहा. लांब उत्तरासाठी प्रश्नानुसार 6 ते 10 ओळी द्या. निबंध किंवा मोठे उत्तर, संपूर्ण पानाचा अर्धा किंवा पूर्ण भाग रिकामा ठेवा. रिकाम्या जागा भरण्यासाठी योग्य अंतर ठेवून अधोरेखित ठिकाणी जागा द्या. तालिकेसाठी योग्य चौकटीत मांडणी करा. प्रश्नपत्रिका तयार करण्याची साधने किंवा सॉफ्टवेअर काय असू शकेल, तर आपण प्रामुख्याने मायक्रोसॉफ्ट वर्ड किंवा गुगल डॉक पण वापरू शकता तुम्ही. प्रश्न टाईप करून व्यवस्थित स्वरूपात तयार करता येईल. एक्सेल टेबल्स इन वर्ड, म्हणजे एक्सेलमध्ये पण टेबल बनवता येईल किंवा वर्डमध्ये पण टेबल बनवता येईल. काही ठिकाणी आपल्याला टेबलचा वापर करावा लागेल. योग्य ठिकाणी ओळी ठेवण्यासाठी टेबल्स वापरता येते. तर ही प्रश्नपत्रिकेसाठीची साधारण माहिती झाली. मी एक नमुना प्रश्नपत्रिका तयार केली आहे. ही प्रश्नपत्रिका इयत्ता 7वीच्या मराठी विषयासाठी असेल. या नमुना प्रश्नपत्रिकेचा पेपर A4 स्वरूपातील आहे, म्हणजे प्रिंटिंगसाठी तुम्हाला A4 paper वापरावा लागेल. चला तर पाहूया नमुना प्रश्नपत्रिका. प्रश्नपत्रिकेचं प्राथमिक स्वरूप अशा प्रकारे मांडलेलं आहे. पहा, सरळ सरळ हे टाईप करून घ्या. शाळेचं नाव, परीक्षेचं नाव, विषय, इयत्ता वगैरे वगैरे आणि प्रश्न. पहिला प्रश्न इथे टाईप केला आहे, योग्य पर्याय निवडा, प्रत्येकी गुण वगैरे वगैरे. एक, खालीलपैकी कोणता शब्द विशेषण आहे त्याचे पर्याय दिलेत, असा हा पहिला प्रश्न आहे. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागा भरा, त्याचेही प्रत्येकी गुण, एकूण गुण वगैरे वगैरे दिलेले. सूर्य डॅश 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 उगवतो, नदीचे पाणी डॅश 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 आहे. इथे मी सर्व प्रश्न दिले नाहीत कारण 10 गुण आहे, प्रश्नाला 2 आहेत, म्हणजे इथे 5 प्रश्न खरे यायला हवे होते पण तसे दिलेले नाही. इथेही तसंच आहे. खालील प्रश्नांची उत्तरे 2-3 ओळीमध्ये द्या. चौथं, खालील जोड्या जुळवा, 10-12 ओळीमध्ये उत्तर द्या, प्रत्येकी गुण आणि एकूण गुण. खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर 10-12 ओळी किंवा तुम्हाला अपेक्षित असेल ते द्या, निबंध लिहा. तर अशा प्रकारे साधारण प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे. तर आता आपण प्रत्यक्ष प्रश्नपत्रिका ही टाईप करून घेतलेली आहे, त्याला थोडं अजून आपल्याला डिझाईन करावं लागेल. तर हे करण्यासाठी मी आता सुरुवात करतो. इथे हे शाळेचं नाव इथे मी काढून टाकलं, परीक्षेचं नाव पण काढून टाकलं आणि आता पहिल्यांदा हे दोन डिझाईन करू आपण. वरच्या दोन्ही ओळीतली नावं काढून टाकली आहेत आणि आता मी हे पहिल्यांदा शाळेचं जे नाव आहे ते मी सेंटरला घेणार आहे. त्यासाठी लेफ्ट, सेंटर, राईट आणि जस्टिफाय असं आहे. इथे सेंटरवर मी क्लिक करणार आहे. परंतु मला वाटतंय तत्पूर्वी आपण ही जी प्रश्नपत्रिका तयार करतोय त्यासाठी जो पेपर वापरायचा आहे त्याबद्दल थोडक्यात आपण सुरुवातीला माहिती करून घेऊया. तर हा पेपर किंवा पेज सेटिंग काय करावं त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला लेआउटमध्ये जावं लागेल. लेआउटमध्ये गेल्यानंतर आपल्याला पहिलं मार्जिन पाहायचंय. इथे क्लिक केल्यावर आपल्याला मार्जिन दिसेल इथे. तर आपल्या ह्या पेपरचं मार्जिन नॉर्मल असं आहे आणि ह्या नॉर्मल मार्जिनमध्ये मार्जिन जे सोडलेले, पेपर जो आहे त्याचं मार्जिन जे सोडले, टॉपला 1 इंच, बॉटमला 1 इंच, लेफ्टला 1 इंच, राईटला 1 इंच, म्हणजे पेपरच्या सर्व बाजूनी 1-1 इंच जागा सोडली जाते. हे नॉर्मल सेटिंग आहे मार्जिनचं. तुम्हाला नॅरो मार्जिन हवं असेल तर 0.5नी सगळीकडे सुटलं जाईल वगैरे वगैरे, असे वेगवेगळे मार्जिन्स आहेत. तर आपल्या ह्या पेपरचं मार्जिन आहे नॉर्मल. नंतर ओरिएंटेशन. ओरिएंटेशन दोन प्रकारचे आहेत, एक पोर्ट्रेट, दुसरं लँडस्केप. आपण प्रश्नपत्रिका तयार करतोय. पोर्ट्रेट म्हणजे उभ्या स्वरूपातला पेपर आणि लँडस्केप म्हणजे आडव्या स्वरूपात पेपर. तर हे लँडस्केप जर केलं तर हे असं आडवं होऊन जातं. पहा स्वरूप हे असं आडवं होतं, तर तसं आपल्याला नको आहे, ते आपल्याला पोर्ट्रेटच ठेवायचे. तर आपलं हे ओरिएंटेशन पोर्ट्रेट झालं. आता प्रश्न आला साईजचा. साईजवर क्लिक केलं तर आपलं आता जो पेपर जो आहे ना, ह्या पेपरची साईज आहे लेटर साईज, म्हणजे 8.5 इंच बाय 11 इंच असं पेपरची साईज आहे. इथे पेपरच्या वेगवेगळ्या साईज दिलेल्या आहेत. आपल्याला इथे आता तर लेटर साईजमध्ये आहे, परंतु आपल्याला A4 साईजमध्ये करायचं आहे, हे कंपल्सरी करायचं आहे आपल्याला, कारण आपण तसं ठरवलंय की आपल्याला A4 साईजमध्येच करायचं. म्हणून आपल्याला इथे शोधावं लागेल A4. तर हे A4 साईजचं आहे. पहा इथे हे A4 साईजचं आपलं झालं आता. तर अशा प्रकारे हा आपला पेज सेटअप आपण करून घेतला. आणि आता आपण मूळ डिझाईनकडे वळूया. पहिल्यांदा मी हे सिलेक्ट केलं, जिल्हा परिषद शाळा कडेपठार, हे शाळेचं नाव आहे आणि याचं अलाइनमेंट मला सेंटरला करायचं आहे. त्या अलाइनमेंटसाठी होम मेनूमध्ये गेलो आपण आणि इथे सेंटर अलाइनमेंट करतो. हे झाल्यानंतर अजून हे सिलेक्टच आहे, तर तेव्हाच आपण त्याला बोल्ड करून ठेवूया. बोल्ड केलं. पुन्हा यात हे जरा मोठ्या फॉन्टमध्ये पाहिजे म्हणून आपण याचा फॉन्ट बदलूया. हे झालं फॉन्ट बाबत. आणि आता आपण याचा कलर पण बदलून टाकूया. ठीक आहे, हा कलर ठीक आहे. हे झालं शाळेचं नाव. दुसरा मुद्दा, परीक्षा सत्र कोणते. परीक्षा सत्र हे पण आपल्याला सेंटरला घ्यायचंय म्हणून सिलेक्ट केलं आणि इथे आपण सेंटरवर क्लिक केलं. हे केल्यानंतर हे पण आपण बोल्ड केलं. याचा फॉन्ट थोडासा वाढवूया आपण, थोडा वाढवू, 14 केला. यानंतर आपल्याला हे विषय, इयत्ता, कालावधी, पूर्ण गुण शिवाय इथे आपल्याला दिनांक पण टाकण्याची गरज आहे. दिनांक हे पण बोल्ड करूया. दिनांक, ह्या सर्व गोष्टी इथे मांडायच्यात, पण ह्या शक्यतो याच्यात जास्त जागा न घालवता एका ओळीमध्ये आपल्याला मांडता येऊ शकतील असा प्रयत्न करायचा. त्यासाठी आपण करणार इथे डिलीट करून खालची ओळ वरती घेतली, पुन्हा इथे थोडी जागा सोडली आणि डिलीट प्रेस केलं, खालची ओळ परत पुढे आली, पुन्हा पुढे जाऊया, जागा सोडून डिलीट बटन प्रेस केलं आणि परत डिलीट बटन प्रेस केलं. तर अशा प्रकारे आपण हे करू शकतो. आता हे झाल्यानंतर याच्या खाली एक लाईन येऊ शकते. ती लाईन म्हणजे ह्या दिनांकाच्या पुढे आपण कर्सर आणला मोकळ्या जागेत आणि इथे बॉर्डर असा टूल आहे, बॉर्डर आहे आणि त्याच्यावर आपण क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण बॉटम बॉर्डर असं सिलेक्ट करणार आहोत. तर हे पहा, बॉटम बॉर्डर सिलेक्ट केल्यानंतर इथे आपल्याला बॉर्डर दिसते पहा, ही बॉर्डर दिसायला लागली पहा. तर हे झालं पहा स्वरूप, प्रश्नपत्रिकेच्या सुरुवातीचं स्वरूप झालं. आणि इथून खाली आपल्याला प्रश्न येणार आहेत, जे प्रश्न आपण खाली मांडलेले आहेत. परंतु इथे अजून एक प्रकारे आपल्याला हे करता येतं. तर आता मी हे बॉर्डर काढून टाकतो, बॉर्डर काढली आणि हेच आपण वेगळ्या प्रकारे अजून करू शकतो, म्हणजे टेबलमध्ये करू शकतो. ते कसं करायचं पाहूया. हे पहा, हे जवळ आणलं, कॉमा दिला, ह्या दोघांना बायफर्गेट करण्यासाठी कॉमा वापरला. इथे जे अंतर सोडलं होतं ते पूर्णपणे कमी करून मध्ये कॉमा वापरला. इथे पण पूर्ण अंतर कमी करून कॉमा वापरला. हे दिनांक, इथे पण कॉमा दिला. एवढं झाल्यानंतर हे पूर्ण मला सिलेक्ट करायचं, हे पूर्ण सिलेक्ट केलं आणि आता मी इथे इन्सर्टमध्ये जाणार आहे. इन्सर्टमध्ये गेल्यानंतर मी टेबलवर क्लिक करणार आहे. टेबलमध्ये आपल्याला काही ऑप्शन्स मिळतात. कन्व्हर्ट टेक्स्ट टू टेबल, आपल्याला इथं टेबल वापरायचे, पण टेबल करून त्यात टाईप करत बसण्यापेक्षा आपल्या हातात असलेलं टेक्स्टलाच आपण टेबल करणार आहोत, म्हणून कन्व्हर्ट टेक्स्ट टू टेबल याच्यावर क्लिक केलं. इथे हा डायलॉग बॉक्स जो आलेला आहे, इथे नंबर ऑफ कॉलम्स म्हटलेला आहे. तर त्याने इथे बरोबर आपल्याला 5 दाखवलेले आहेत, कारण आपण कॉमाने सेपरेट केले ते लक्षात घेऊन त्यांनी 5 इथे कॉलम्स पाहिजेत असं दाखवले आणि रो मात्र एकच आहे, ती आपली एकच आहे. फिक्स्ड कॉलम विड्थ पाहिजे ती घेतली. आणि सेपरेट टेक्स्ट ॲट, आता हे जे टेक्स्ट जे आहे ते सेपरेट कशाने करायचे तुम्हाला, पॅराग्राफनी करायचे, टॅबनी करायचे किंवा दुसरं काहीच तुम्हाला साईन इथे किंवा कॉमा आहे, तर आपण कॉमा इथे वापरलेला आहे, तर ते इथे कॉमा सिलेक्ट आहे आणि ओके केलं. ओके केल्यानंतर आपलं हे टेक्स्ट कॉलममध्ये आलं. इथे थोडं वाढलेलं आहे, तो आपण कमी करू शकतो, पण तसंही कमी करण्यापेक्षा आपण थोडं याचा फॉन्ट कमी करूया. होम मेनूमध्ये गेल्यानंतर आपण 10 ठेवूया, याचा फॉन्ट 10 ठेवला आणि हे सर्व आपलं पहा एका ओळीत आलेले आणि ते आता आपण थोडं वरती घेऊया. इथे कर्सर आणला, डिलीट मारूया.
डिलीट केल्यानंतर हे जवळजवळ गेलेलं आहे. तर अशा प्रकारे हा टेबल करून आपल्याला हे टेक्स्ट मांडता येतं. यात अजून एक सुविधा आहे. हा टेबल पूर्ण सिलेक्ट करा. हा टेबल सिलेक्ट केल्यानंतर इथे या बॉर्डरवर या. बॉर्डरवर आल्यानंतर इथे नो बॉर्डर करा. नो बॉर्डर केलं. आपण सुरुवातीला जसं टेक्स्ट लिहिलं होतं तसं पण हे टेबल फॉर्मॅटमध्ये व्यवस्थित बसलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला हे सगळं सिलेक्ट करून खाली बॉर्डर द्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ही बॉर्डर देता येईल. आणि आता आपल्या मूळ उद्देशाकडे वळूया. योग्य पर्याय निवडा. आपण ही जी प्रश्नपत्रिका तयार करत आहोत ह्या प्रश्नपत्रिकेत मध्येच उत्तर द्यायची सोय करणार आहोत आणि त्यासाठी आपण इथे अजून काही आपल्याला फॉर्मॅटिंग किंवा बदल करावे लागणार आहे. तर योग्य पर्याय निवडा यात आपल्याला उत्तर इथेच देता आलं पाहिजे. खालीलपैकी कोणता शब्द विशेषण आहे? तर त्याच्यात अ, ब, क, ड असे चार पर्याय दिलेले आहेत आणि त्या पर्यायाला उत्तर आपल्याला इथे उत्तर म्हणायचे उत्तर. आता इथे उत्तरासाठी आपल्याला इथे एक ओळ सोडता येईल आणि ती आपण अशी करू शकतो, किंवा असं न करता आपण एक टेबल मांडू शकतो. इन्सर्टमध्ये गेलो, टेबलमध्ये गेलो आणि टेबल एकच हे घ्यायचा, एकच चौकोन घ्यायचा आहे आपल्याला. इथे एक घेतला आणि इथे येऊन आपण अशा प्रकारे चौकोन करून इथे उत्तर मांडता येईल. किंवा असा हा टेबल मांडण्यापेक्षा मी डिलीट करतो आता, डिलीट टेबल, डिलीट टेबलमध्ये गेलो आणि असा टेबल मांडण्यापेक्षा अजून एक पर्याय आहे आपल्या हातात. परत इन्सर्टमध्ये जाऊया आणि शेपमध्ये जायचं. शेपमध्ये गेलो आणि इथे आपल्याला राऊंडेड शेप घेता येईल, इथून घेता येईल, रेक्टँगल हा राऊंडेड घेता येईल. याच्यावर क्लिक केलं आणि इथे क्लिक केलं तर असा हा राऊंडेड शेप मांडता येतो. पण याच्यात काय झालंय की कलर आलेला आहे. तो कलर जर घालवायचा असेल तर आपण शेप हा सिलेक्ट केलेला आहे आणि याचा कलर जर घालवायचा असेल म्हणजे घालवावाच लागेल आपल्याला तो, तर त्यासाठी इथे येऊया शेप फिलमध्ये आणि इथे नो फिलवर क्लिक करा. शेप फिलमध्ये आलो आणि नो फिलवर क्लिक केलं तर अशा प्रकारे हे नो फिल झालं. तर आपल्याला हा पर्याय जो उत्तर द्यायचे तो अशा प्रकारे तीन प्रकारे आपल्याला करता येऊ शकतो. तर असाच खाली पण आपण करू शकतो. तर आता इकडे खाली घेण्यासाठी आपण या उत्तरासह हे सगळं आपल्याला कॉपी करायचं आहे. कॉपी केलं आणि इकडे आपण मांडून टाकलं, पेस्ट केलं. तर अशा प्रकारे आपण ह्या प्रश्नाच्या उत्तराची सोय केलेली आहे. रिकाम्या जागा भरा. आता रिकाम्या जागा भरा इथे जिथे जागा रिकामी ठेवली त्याच्यासाठी आपण हे अंडरस्कोर वापरलेलं आहे. हे अंडरस्कोर म्हणजे शिफ्ट प्रेस करून झिरोच्या शेजारचं हे बटन दाबायचे आपल्याला अंडरस्कोरसाठी, असं करू शकतो आपण. तर ते अंडरस्कोर अशा प्रकारे आणलेलं आहे. पुढे जाऊया. इथे प्रश्नांची उत्तर 2-3 ओळीत मागितलेली आहे. तर आता आपण 3 ते 4 ओळी प्रत्येक प्रश्नाला इथे देणं गरजेचं आहे. खालील प्रश्नांची उत्तरे 2-3 ओळीत द्या. आता इथे प्रत्येक प्रश्नासाठी आपल्याला किमान 3 ओळी सोडायच्या आहेत, किमान 3. मग इथे आपण शिफ्ट प्रेस करून अंडरस्कोर वापरा, एंटर करा, परत एंटर, परत एक ओळ द्यायची. तर अशा प्रकारे आपण ह्या लाईन्स क्रिएट करू शकतो आणि नको असेल तर ती लाईन आपल्याला अशी सिलेक्ट करून डिलीट पण करता येऊ शकते, कट. तसंच अजून दुसरा प्रश्न पाहूया, त्याच्यासाठी पण लाईन सोडूया. शिफ्ट प्रेस करा आणि अंडरस्कोर एंटर, शिफ्ट प्रेस करून अंडरस्कोर एंटर. तर अशा प्रकारे आपण ह्या लाईन्स क्रिएट करू शकतो. आता हा चौथा प्रश्न जो आहे ना तो जोड्या जुळवा असा आहे. चंद्र तापतो, सूर्य रात्री चमकतो, नदी सावली देते, झाड वाहते वगैरे वगैरे. तर याच्यात योग्य जोडी जुळवायची आपल्याला. तर हे कसं करता येईल? आता हे मुळात मांडलंय कसं ते पहिल्यांदा आपण पाहूया. तर इथे ए दिले आणि इथे बी दिले. इथे आपल्याला दिसत नसला तरी हा टेबल आहे पहा. ते कसं पाहायचं, इथे क्लिक करा, हा टेबल दिसतोय पहा इथे. आणि ह्या जोड्या जुळवण्यासाठी आपल्याला इथे फार कमी जागा दिसते पहा, म्हणून आपण हे इथे पहा कर्सर उभी डबल रेष आली की थोडी हे करा, सूर्य रात्री चमकतो, इकडे कमी मार्जिन राहिले याला. असो, आपण आता हे टेबल आहे, हे टेबल पाहायचं आहे आपल्याला, नंतर ॲडजस्टमेंट करू आपण याची. तर हे टेबल डिझाईनमध्ये जा, टेबल डिझाईनमध्ये आलो. आता इथे पहा आपल्याला इथे हे टेबल दिसायला लागलं पहा. आपण याच्यावर पहिल्यांदा क्लिक करू आणि थोडं टेबल ॲडजस्ट करू पहा. हे टेबल मी मोठं केलं. आता हा एक कॉलम आता बऱ्यापैकी मोठा झालेला आहे. परत सिलेक्ट करूया आणि आपण पहिल्यासारखं करून ठेवूया. इथे पहा, इथे हे टेबल डिझाईन प्रॉपर्टी आहे, त्याच्यात हे बॉर्डर आहे आणि हे यामध्ये आपण आता नो बॉर्डर करणार आहोत. नो बॉर्डर केल्यानंतर हे टेबल झालं. आता इथे जोड्या जुळवायच्या आहेत. तर ह्या जोड्या जुळवण्यासाठी आपण इथे वर्डमध्ये इन्सर्ट मेनूमध्ये जाऊया. इन्सर्ट मेनूमध्ये गेल्यानंतर टेबल सिलेक्ट करावं लागेल पहिल्यांदा, तरच आपल्याला शेप दिसेल, नाही तर दिसणार नाही. हे पहा, इन्सर्ट मेनूमध्ये आलोत पण इथे शेप हा दिसत नाही, म्हणून हा टेबल पहिल्यांदा सिलेक्ट करावा लागेल आणि शेपवर क्लिक केला. शेपवर क्लिक केल्यानंतर इथे हा बाण दिसतोय पहा, लाईन्स, वेगवेगळ्या प्रकारच्या लाईन्स आहेत त्या दिसतात. हा बाण घ्या किंवा अशा प्रकारचा बाण घ्या. आपण हा सरळ बाण एकदा घेऊया. ओके, तर इथे पहा चंद्र, चंद्र काय आहे त्याची जोडी लावूया आपण. चंद्र रात्री चमकतो, ही झाली चंद्राची जोडी. सूर्याचं काय आहे हीच कॉपी करूया आणि इथून आपण हे करूया पेस्ट, सूर्य तापतो. इथे परत पेस्ट करूया. हे नदी आपण इथे घेतलं आणि इथे नदी वाहते, हे नदी वाहते इथं आलं. परत एकदा पेस्ट करूया. आपण कॉपी केलेलं आहे म्हणून परत परत पेस्ट करतोय. पेस्ट केलं, हे झाड आणि हे वरती घेतलं आपण. तर अशा प्रकारे आपण ह्या जोड्या लावल्या पहा, आहे तिथे जोड्या लावल्या. चंद्र रात्री चमकतो, सूर्य तापतो, नदी वाहते, झाड सावली देते. अशा प्रकारे आपल्याला ह्या ॲरोचा उपयोग करता येतो. आता पुढचा जो प्रश्न आहे तो 10-12 ओळीमध्ये उत्तर द्या. तर 10-12 ओळीमध्ये उत्तर देण्यासाठी ओळी अशा आखून द्या किंवा ब्लँक स्पेस सोडा, अशी अशी ब्लँक स्पेस सोडा. तसाच हा शेवटचा जो प्रश्न आहे निबंधाचा, त्याला सुद्धा अर्ध पान किंवा एक फुल पान ब्लँक सोडू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपल्याला ही प्रश्नपत्रिकेचं डिझाईन बनवता येतं आणि उत्तराची सोय पण त्या प्रश्नपत्रिकेमध्ये करता येऊ शकते. आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.